तुळजाभवानी माते की जय नवरात्रीमध्ये ओटी कशी भरायची कधी भरायची आणि ओटी का भरायची ताई भरावीच लागेल का ही अतिशय महत्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे नवरात्र म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा करण्याची एक खूप मोठी संधी आपल्याला मिळालेली असते या नवरात्रीमध्ये आपण कुलदेवीची सेवा करून कुलदेवीच्या आवडीच्या गोष्टी त्यातलाच एक भाग म्हणजे कुलदेवीची ओटी भरून आपल्याला आपल्या आयुष्यातले दुःख कमी करून घेता येतं आणि आपल्या कुलदेवीचं आपल्या आईचं संरक्षण आपल्या भोवती वाढून घेता येतं आणि ओटी भरायचीच आहे महिलांनो नवरात्रीमध्ये बघा तुम्ही जमेल तर पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी कधीही भरा चालेल कारण मला माहीत आहे महिला वर्किंग असतात ऑफिसला जावं लागतं याच दिवशी भरा त्याच दिवशी भरा असं म्हटलं की आपल्याकडून ते काम राहून जातं त्यामुळे तुम्हाला नवरात्रीमध्ये जमेल त्या दिवशी ओटी भरा आणि जमल्यास अष्टमी किंवा नवमीला तुम्हाला ओटी भरायची म्हणजे आठव्या दिवशी किंवा नवव्या दिवशी आठव्या माळेला किंवा नवव्या माळेला ताई ओटी कुठे भरायची तुमच्या घरी घट बसले असतील घटासमोर तुम्ही ओटी भरा घटाच्या इथे तुमच्या देवघरामध्ये कोणत्याही एका देवीची तर मूर्ती किंवा फोटो असते देवारासमोर तुम्ही ओटी भरा आपल्या घरीच किंवा जमल्यास तुमच्या ग्रामदेवतेची किंवा तुमच्या जवळपास कुठे देवीचा मंदिर असेल तिथे जाऊन सुद्धा तुम्ही भरू शकतात बघा तुमच्या सोयीने सगळ्या गोष्टी वार पण तुम्ही तुमच्या सोयीने ठरवू शकतात आणि कुठे भरायचं घरी भरणं तर अगदी आपल्याला सोपं आहे कधी भरायची ताई ओटी सकाळ दुपार संध्याकाळ कधीही तुम्ही ओटी भरू शकतात तर आता बघा कुलदेवीचं रक्षण आपल्याला प्राप्त करून घ्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला ओटी भरायची आहे आपल्या मनातल्या सगळ्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी देवी आईची आपल्याला ओटी भरायची आहे सगळ्यात पहिले आता ओटी का भरायची तर बघा पूर्वी घरी आलेल्या प्रत्येक सवाषण स्त्रीची ओटी भरल्याशिवाय तिला पाठवत नसत आणि एखाद्या वेळेस जर राहून गेलं ओटी भरायचं लक्षात नाही राहिलं तर त्यावेळेस खूप नाव ठेवले जायचे आजकाल बघा आपण प्रत्येक घरी स्त्री आली की तिची ओटी आपण भरतोच असं नाही पण किमान हळदी तरी महिलांनो लावत जा आपल्या घरी एखादी स्त्री आली ना प्रत्येक स्त्री ही देवी स्वरूप असते कुठली स्त्री ठीक आहे सवाष्ण असंच ना असं नाही पण आलेल्या स्त्रीला तुम्ही हळदी कुंकू लावत जा मुलींना सुद्धा तुम्ही कुंकू लावत जा तर आता ओटी का भरतात तर बघा ओटी भरणं हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा संस्कार आहे सुवासिनीला संतान प्राप्ती व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते संतान प्राप्तीच्या आशीर्वादाचे हे एक प्रतिकात्मक स्वरूप आहे एवढंच नाही तर हा सौभाग्यवतीचा एक आदर सत्कार सुद्धा असतो त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळालेलं आहे तिच्या प्रतिकृतज्ञता म्हणून आपल्याला नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी किंवा जमल्यास अष्टमी किंवा नवमीला तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे वर्षभरामध्ये कुठल्याही मंगलप्रसंगी तुम्हाला तुमच्या कुलदेवीची ओटी भरायचीच आहे आता कारण तुम्हाला कळाला आणि ओटी म्हणजे बघा आपलं ओटी पोट इथे एक नवीन जन्म घेत असतो म्हणजे प्रत्येक स्त्रीला तेवढी ताकद दिलेली असते की एक नवीन जन्म जो आहे तो देऊ शकते आणि प्रत्येक स्त्रीची पहिली ओटी जी आहे तर ती तिच्या साखरपुड्यामध्ये भरली जाते आणि त्यानंतर लग्न झाल्यानंतर कुठल्याही मंगलप्रसंगी आपण सवाष्ण स्त्रींची ओटी भरत असतो आता ओटी भरण्याची पद्धत जवळपास सारखी असते नव्याण्णव टक्के पण एखाद दोन टक्के थोडफार इकडे तिकडे ओटी भरण्याची पद्धत जी आहे ती वेगळी असू शकते पण ओटी भरताना काही गोष्टी लक्षात ठेवूनच ओटी भरायची आहे की जेणेकरून त्या ओटी भरल्याचं सर्व फळ आपल्याला मिळेल आणि ओटी बघा कधी पण तुमच्या यथाशक्तीने भरायची आहे मनापासून भरायची आहे कोणीतरी लादून सांगत म्हणून भरू नका देवीला आपण ती गोष्ट करतोय तर आपल्या मनामध्ये आलं ना आपल्या मनापासून आपण ती केली पाहिजे कोणी अगदी सोन्याचे चांदीचे दागिने देऊन महागडे अगदी पंचवीस हजाराच्या साड्या देऊन मुकुट पण कोणी सोन्याचा चांदीचं चा देतं असं देऊन सुद्धा देवीची ओटी भरतात देवीला दान करतात पण त्यांनी एवढं मोठं केलं आणि आपण एक छोटा ब्लाउज पीस देतोय नारळ देतो मग आपली ओटी देवी स्वीकारेल का आपली इच्छा ऐकेल का त्यांनी सोन्याचा दिला त्यांची इच्छा लगेच ऐकेल आपलं ऐकेल का असं अजिबात नाहीये महिलांना ओटी जी आहे ती तुम्ही मनापासून किती भरताय किती मनापासून त्या गोष्टी देवी आईला अर्पण करताय तुमच्या मनातला भाव सगळ्यात महत्वाचा आहे आणि देवीला भक्तांनी मनापासून केलेली जी गोष्ट आहे मनातली भक्ती ती जास्त प्रिय असते त्यामुळे ओटी तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला भरायची आणि आपली देवी आहे ना ती खऱ्या भक्तांसाठी जास्त भुकेलेली असते देवीला यथाशक्तीने जे असेल ते द्या आणि बघा आई पण आपली ओटी भरत असते आपण जेव्हा माहेरी जातो तर त्यावेळेस आपण जेव्हा येतो परत त्यावेळेस आपली आई आपली खणा नारळाने साधी सोपी सुद्धा ओटी आपल्याला भरत असते तर अशा प्रकारे तुम्हाला ओटी भरायची नवरात्रीमध्ये जमेल तेव्हा भरा जमल्यास अष्टमी किंवा तुम्ही नववीला भरू शकतात आणि वर्षातून एकदा तरी तुम्हाला तुमच्या कुलस्वामिनीची मूळ स्थानी जाऊन ओटी भरायचीच आहे तिचा मानसन्मान करायचा आहे आता आमची कुलस्वामिनी तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे नवरात्रीत तर जाणं शक्य होत नाही कारण आपण तिकडे जायचं म्हणजे दोन दिवस एक रात्र तरी जावं लागतं मग मी आमची इथे जवळ तुळजाभवानी मातेच मंदिर आहे तिथे मी ओटी भरत असते आणि कुलस्वामिनीची वर्षातून एकदा मी भरत असते आता ओटीमध्ये काय काय असावं तर बघा मी सगळ्या गोष्टी नीट सांगते पहिले ओटीत काय असावं हे मी तुम्हाला सांगते ओटीच्या सामानात बघा काय घ्यायचे सगळ्यात पहिले नववारी साडी घ्यायची तुम्हाला त्यानंतर खण म्हणजे ब्लाउज पीस तांदूळ किंवा गहू नारळ देवीसाठी वेणी फळ एक कुठलंही फळ घेऊ शकता शृंगाराचे अलंकार त्यामध्ये पाहिजे तेवढे जास्त तुम्ही घेऊ शकतात तर त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं मंगळसूत्र जोडवे कानातले नथ बांगड्या पिकली सिंदूर काजळ दक्षिणा आरसा आणि आपल्याला पूजेची एक पुडी मिळते त्यामध्ये बदाम खारीक हळकुंड खोबर आणि विडा तर या एवढ्या वस्तू ज्या आहेत या तुम्हाला लागणारच आहे यापेक्षा अजून जास्त काही तुम्हाला ओटीमध्ये ठेवायचं असेल तर ती तुम्ही ठेवू शकतात पण कमीत कमी एवढ्या वस्तू तरी ओटीमध्ये असाव्यात आता देवीला आपण ही जी साडी अर्पण करतो तर ही साडी सुती किंवा रेशीम असावी तिचा रंग जो आहे तो शक्यतो काळा नसावा काळा सोडून इतर तुम्ही हिरवा लाल नारंगी पिवळा या रंगांच्या साड्या ज्या आहेत त्या देवीला अर्पण कराव्या बघा साडीचा कलर काय असतो प्रत्येक कलर काहीतरी दर्शवत असतो त्या धाग्यांमध्ये त्या रंगामध्ये तेवढी त्या पर्टिक्युलर त्या त्या गोष्टींची आकर्षक शक्ती जास्त असते तर त्यामुळे तुम्हाला ही साडी जी आहे ती शक्यतो तुम्हाला हिरवी लाल नारंगी गुलाबी पिवळी अशा रंगाची घ्यायची काळा कलर शक्यतो नको खूप डार्क असा कलर नको कारण या धाग्यांमध्ये रेशीम धाग्यांमध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेमध्ये जास्त असते म्हणून ओटीतली साडी जी आहे ती शक्यतो रेशमी किंवा सुती असावी असं म्हटलं जातं आणि ही साडी नववारी का असावी बघा सहावारी पण तुम्ही भरू शकतात पण भरता व्यवस्थित तर भले तुम्ही थोडी तुमच्या बजेटनुसार घ्या पण नववारी साडी घ्या कारण बघा नववारी साडीतील नऊ वार म्हणजे नऊ स्तर असतात देवीचे कार्य करणारी नऊ रूपे दर्शवतात आणि नववारी साडी देवीला अर्पण करणं म्हणजे मूळ निर्गुण शक्तीला जिच्या देवी तत्वाची म्हणजे शक्तीची सर्व रूपे सामवलेली आहे अशा दुर्गा देवीला तिच्या नऊ अंगांसह नऊ रूपांसह प्रकट होऊन कार्य करण्याचे आवाहन करणे होय म्हणून तुम्हाला नऊ या आकड्यामध्ये नववारी साडी जी आहे ती शक्यतो अर्पण केली जाते म्हणून देवीला नववारी साडी अर्पण करतात आणि ही जी साडी आहे ही शक्यतो काठपदराची असावी काठपदर आपण जसं म्हणतो की साडीला काठ असावा काठपदराची साडी जी आहे तर ती शक्यतो अर्पण करावी तर कळाल साडी बाबतीत ही एक महत्वाची गोष्ट आहे आणि यासोबतच आपण खण पण देत असतो खण म्हणजे ब्लाउज पीस तर तो खण पण त्याच प्रकारे सुती असावा त्याच्यानंतर तो काठपदराचा असावा खण पण असलाच पाहिजे म्हणजे खणाविना तुम्ही साडी जी आहे तर ती अर्पण करू नका आता यानंतर आपण बघा या ओटीमध्ये अजून काही सामान घेऊ यामध्ये श्रंगाराचे दागिने मंगळसूत्र आहे जोडवे जेवढे शृंगाराचे तुमच्या यथाशक्तीने जेवढे दागिने तुम्हाला टाकता येतील ओटीमध्ये ते टाकायचे कोणी सोन्या चांदीचे पण टाकेल पण असं काही नाहीये तुम्ही अगदी साधे दागिने टाकले तरी सुद्धा चालेल यानंतर नारळ घ्यायचा आहे हा नारळ जो आहे व्यवस्थित भरलेला असावा सुका नारळ घेऊ नका त्यानंतर सुपारी जी आहे सुपारी हळकुंड खोबऱ्याचा तुकडा बदाम हे आपण घ्यायचं आहे हळद कुंकू हिरव्या बांगड्या गजरा तांदूळ आणि यासोबत आपल्याला एक फळ घ्यायचं आहे आणि बघा पाच वाण म्हणून आपण हळकुंड सुपारी खारीक बदाम आणि श्रीफळ या गोष्टी तर ठेवणारच आहे ओटी भरताना नारळाचा शेंडा जो आहे हा नारळाचा मागचा भाग असतो हा शेंडा असतो तर नारळाचा शेंडा हा देवाकडे असला पाहिजे कळाला आणि ओटी मध्ये विडा पण ठेवायचा आहे विडा म्हणजे आपण तांबू म्हणतो बघा देवीला तांबू अर्पण करत जा तांबू ही तुम्ही नेहमी जेव्हा वर्षभरा तोटी अर्पण करत जाल तुम्ही जर स्टॉल असत जिथे पान, पान मिळत खायचं त्यांना सांगितलं की देवीला अर्पण करण्यासाठी तांबू द्या तर तो पण तुम्हाला घ्यायचा आहे पान वाले जे आहेत ते बनवून देतात किंवा देवीच जिथे ठिकाण आहे ना तिथे तांबू शंभर टक्के मिळतो कळाला आणि या नारळामध्ये सात्विक लहरी खेचून घेण्याची क्षमता असते म्हणून देवीला आपण वाहत असतो आता बघा दुसरी गोष्ट म्हणजे साडी आपण जेव्हा अर्पण करणार आहे तर ती बऱ्यापैकी उघडून ठेवावी खूप अगदी बारीक घडी करून ठेवू नका कधी कधी बघा ओटीतली साडी पण आपल्याला मिळते तर ती अशी ओटीतली साडी मिळाली तर ती कोणाला देऊ नका शक्यतो स्वतः एक दोनदा वापरा कारण त्या साडीमध्ये देवीच्या सात्विक लहरी उतरलेल्या असतात त्यामुळे आपल्यातली नकारात्मक शक्ती जी आहे ती निघून जाते आपले संकट आयुष्यातले दूर होतात कळालं आता बघा ओटी कशी व्हायची तर ते मी तुम्हाला सांगते आता बघा ह्या व्यवस्थित एक मोठं ताट घ्यायचं त्यामध्ये सगळ्यात पहिले खाली साडी जी आहे बऱ्यापैकी उघडून ठेवायची आहे साडीवर तांदूळ घ्या गहू पण घेऊ शकतात खण आहे खण म्हणजे ब्लाउज पीस आता याच्यावर नारळ ठेवा आता हा नारळाचा शेंडा देवीकडे करा आता इथे नारळ ठेवले आता इथे या सगळ्या वस्तू आहे ना व्यवस्थित ठेवून घ्यायच्या वस्तू कुठल्या मी तुम्हाला दाखवल्या फळ ठेवायचा आहे त्यानंतर वेणी ठेवायची आहे श्रंगाराचे जे सगळे दागिने आहे व्यवस्थित आपल्याला ठेवून घ्यायचे आता बघा छानपैकी ही ओटीत सगळं सामान ठेवून घ्यायचे आहे साडी आहे खण आहे त्याच्यानंतर गजरा आहे नारळ आहे हळकुंड बदाम सुपारी शृंगाराचे सगळे दागिने फळ आहे दक्षिणा आहे हिरव्या बांगड्या आहे तांदूळ आहे तर असं या सगळ्या गोष्टी आपल्याला ठेवून घ्यायचे आता या ओटीला आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे मनामध्ये हे सगळं करताना तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीचा जयघोष करा तुळजाभवानी माते की जय किंवा नवारणव मंत्र म्हणा ओम रीम क्लीम चामुंडा विचे ओम रीम क्लीम चामुंडा विचे सगळ्या गोष्टींना व्यवस्थित हळद कुंकू अक्षता आपल्याला अर्पण करायचे आहे कळालं आणि हे सगळं करताना तुमच्या कपाळीसुद्धा कुंकू असला पाहिजे आता हळद कुंकू अक्षता अर्पण केल्यानंतर ओटीला आपण एक फुल अर्पण करायचं फुल अर्पण करा आणि त्यानंतर ही ओटी जी आहे तर ती आपल्याला स्वतःच्या छातीला लावायची आहे कळालं देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करायची आहे आणि ओटी जी आहे तर ती छातीला लावल्यानंतर आपल्याला देवीच्या चरणाला ती ओटी स्पर्श करायची घरी तुमची छोटी मूर्ती असेल अगदी थोडीशी स्पर्श करा चालेल घट असेल घटाला हलकासा स्पर्श करा मंदिरामध्ये मूर्ती मोठी असते मंदिरामध्ये देवीला देवीच्या चरणाशी स्पर्श करा आणि तिथे ती अर्पण करायची आहे घरी अर्पण केली तुम्ही एक दिवस तसाच असू द्या पुढे नंतर काय करायचं वस्तूंचं ते पण सांगते आणि अर्पण केल्यानंतर देवी आईला मनापासून हात जोडून प्रार्थना करायची आहे की हे देवी आई अगदी माझ्या यथाशक्तीने साधी सोपी ओटी ही मी तुला अर्पण केलेली आहे तिचा तू स्वीकार कर माझ्या घरामध्ये सुखशांती भरभराटी नांदू दे काही चूक माझ्याकडून झाली असेल तर त्याबद्दल मला क्षमा असावी ही ओटी मी यथाशक्तीने भरलेली आहे तर तिचा तू स्वीकार कर मनामध्ये तुमच्या जे काही आहे ते तुम्हाला देवी आईला सांगायचं आहे काही लोक नवरात्रीचे नऊ दिवस रोज नऊ ओटी अर्पण करतात मी सांगितलं आपल्या यथाशक्तीने तुम्ही एकदा करा पण मनापासून करा आणि हे अर्पण केल्यानंतर यातले थोडेसे तांदूळ स्त्रियांनी आपल्या पदरामध्ये घ्यायचे ठीक आहे तुम्ही तुमच्या पदरामध्ये घ्यायचे आणि त्यानंतर ही ओटी जी आहे ती एक दिवसभर तुम्हाला तशीच ठेवायची आता दुसरी गोष्ट म्हणजे ताई या ओटीच करायचं काय मंदिरात अर्पण केली तर या सगळ्या गोष्टी मंदिरात दिल्या जातात त्यापैकी गुरुजी काही वेणी वगैरे त्या, त्या जेवढ्या गोष्टी परत देतील फळ वगैरे गुरुजी ज्या गोष्टी परत देतील आपल्याला आपल्याला त्या वापरायचे समजा नारळ वगैरे खायच्या गोष्टी दिल्या त्या आपल्या घरातली सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचा आहे वेणी दिली मस्त एक दिवस वेणी लावा आपण नाही लावत आजकाल पण एक दिवस लावा एक तास लावा छान वाटत किंवा देवातल्या तुम्ही देवघरामध्ये ती वेणी जी आहे गजरा जो आहे तो तुम्ही तसा ठेवू शकतात खायच्या गोष्टी प्रसाद म्हणून खाऊ शकतात साडी वगैरे जी आहे ओटीतली ती आपण स्वतः वापरू शकतो श्रंगाराचे सगळे दागिने आपल्याला स्वतः वापरायचे म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे या सगळ्या गोष्टी आपण स्वतः वापरू शकतो कळालं दक्षिणा जी आहे तर तिचं काही पण खर्च करू नका देवघरातली काही वस्तू आणा किंवा एखाद्या दानपेटीत टाका चालेल ठीक आहे पण असं दुसरं काही वस्तू खरेदी करण्यासाठी ते पैसे वापरू नका तुम्ही तर अशीही अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला ओटी भरायची आहे पण महिलांनो विनंती करते ओटी भरा जोडीने तुम्ही ओटी भरली अतिउत्तम नाही जमत एकट्या स्त्रीने ओटी भरली तरी सुद्धा चालेल कळालं आता बघा विशिष्ट देवीला विशिष्ट रंगाचा खण आणि साडी अर्पण केल्यामुळे काय लाभ होतो तर ते पण मी तुम्हाला सांगते आणि ते का त्या देवीला तिचे तत्व जास्तीत जास्त आणि लवकर आकृष्ट करून घेणारा रंगाचा खण किंवा साडी अर्पण केली तर त्या देवीचा लवकर आपल्याला कृपा आशीर्वाद मिळतो आपली इच्छा लवकर पूर्ण होते तर बघा मी पटकन सांगते की कुठल्या देवीला तुम्ही म्हणजे एक जस्ट सांगते नाही जमलं तर तुम्ही काळा रंग सोडून इतर कुठल्याही रंगाची साडी अर्पण करू शकतात दुर्गा देवीला तांबडा म्हणजे लाल रंग अर्पण करावा लाल रंगाची साडी अर्पण करावी श्री महालक्ष्मीला तांबडा आणि केशरी मिक्स असेल तरी पण चालेल किंवा फक्त तांबडा किंवा केशरी तांबडा म्हणजे जवळपास डार्क लाल आपण म्हणतो तर त्या टाईप त्यानंतर श्री महालक्ष्मीला डार्क लाल आणि पिवळा सरस्वती मातेला पांढरा आणि लाल पांढरा पिवळा पांढरा नारंगी अस तुम्ही अर्पण करू शकतात त्यानंतर श्री महाकाली मातेला तुम्ही जांभळा रंगाचा किंवा डार्क आपण हिरवा म्हणतो तर त्या रंगाची साडी तुम्ही अर्पण करू शकतात तर बघा अशी ओटी प्लीज विनंती करून अर्पण करा आपल्या संरक्षणासाठी मी हे तुम्हाला सांगते आतापर्यंत बऱ्याच महिलांनी आपण बऱ्याच ठिकाणी ओटी अर्पण करतो पण तीच महत्त्व मी तुम्हाला सांगितलेलं आहे तर ते पटल तर अजून तुम्ही चांगल्या मनाने ओटी अर्पण कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करते तर ही एक अतिशय महत्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा शेअर करा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ